महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
हो पाहुणं, कुठं चाललं तुम्ही?
आम्ही कोपऱ्याला निघालो हो.
अहो पाय पाय मग.
अहो मग आता हे घाटामध्ये ती बस आता बंद पडली, मग आमच्या जाण्याची व्यवस्था नाही म्हटल्यावरती.
अहो कोणती बस होती ती?
साडेचारची होती ओतूर कोपरा.
कोथरूड कोपरा.
हो,
आणि मग अं, बाकी शाळेची पुढे कुठं मग?
शाळेची मुलं आता क- बंद पडल्यामुळं प्रत्येकाने व्यवस्था केली असेल किंवा पाय पाय चालेत काही बाकीचे, पाय पाय चालेत बाकीचे काही, कोणाला मोटरसायकल भेटली असेल.
प्रत्येकाने व्यवस्था म्हणजे काय, प्रत्येकाच्या घरी का? हा का? मग अं, क- कुठं बंद पडली ती बस?
ती घाटामध्ये येस कोरोनाच्या खाली.
येस कोरोनाच्या खाली का? पैसे बिशे तुमचे वापस काही?
हो, पैसे वापस नाही भेटती त्यांना. आता हे शेड्यूल जाव दाखवेल तेव्हा मुख्यमय गाडीला ती व्यवस्था होत असते.
अहो ऐका, पण अं, मुक्कामी बसणं म्हणजे मुक्काम्या गाडीनं हे काय होत नाही ना.
हळू जा रे.
मुक्काम्या गाडीना अं, मुक्कामी गाडी कधी येते?
मुक्कामी गाडी साडेसहाला लागते आणि साडेसातला कोपऱ्यामध्ये येते.
हा मग तुमची पाचशे आता म्हणजे समजा ही बस बंद पडली समजा, उदाहरण घ्या, तर अं, तुमची ही बस किती वाजता पोहोचते खाली तिकडे कोपऱ्याला?
हो हो, आमची बस कोपऱ्याला पोचते, साडेपाचला पोचते.
आणि तुम्ही जर आले तर अं, तुमची बस म्हणजे अं, आता ही मुक्कामी बसनं तुम्ही येणार तर तुम्ही किती वाजता पोहोचाल तिकडे कोपऱ्याला?
हो, आम्ही साडेपाचला पोचतो ना मग.
नाही नाही, आता ह्या मुक्कामी गाडीनंतर तुमची बस बंद झाली.
आम्ही साडेसातला पोचल ना मग, एक तास आमचा आपलं दोन तास आमचं लेट होणार ना मग.
हा का?
हो, आणि आता हे कसं आहे यांचं हे रोजचं चालू आहे, रोजचं चालू आहे म्हणलं तरी चालेल.
बरं बरं चालेल. मग तुम्ही आणि ही
ही जी साडेचारला गाडी लागते ही ब्राह्मणवाडा रुटीनला काय कायमस्वरूपी असते. तर ह्या ह्या गाडीला एखादी चांगली गाडी द्यावं आपल्या नारायणगाव डेपोला, त्यांना व्यवस्थित सांगायला पाहिजे का तुम्ही आम्हाला साडेचारला चांगली गाडी कशी द्यावं का. बारकाली पोर आहेत, चौथी पाचवी पाचवी ते दहावीपर्यंत पोर आहेत, त्यांना व्यवस्थित गाडी दिली म्हणजे आपलं काय नाही, आपण तरुण गडीत समजा तरुण माणसं आहेत, आपण तरुण पोर आहेत, पण यांनी व्यवस्था करायला पाहिजे ना. आज आम्ही बी एस सी शिकलोय म्हणजे का काही येडा नाही, त्या पोरांची व्यवस्था ती कोण करेल?
हा म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आदिवासी भागांमध्ये यांच्या गाड्या अशाच असतात, म्हणजे एस टी महामंडळाच्या गाड्या
जवळजवळ जवळजवळ नाही, शंभर टक्के बरोबर.
शंभर टक्के बरोबर, तिकीट काही कमी घेत नाही कोणी.
हो, तिकीट तर फाडावंच लागते, एक रुपया जरी कमी असला तरी त्यांना मोजून द्यावा लागतो.
आणि र रस्त्याचं काम
रस्त्याचं आता त्यांनी घाटापासून काही अवस्था केलेली हे त्यांचं त्यांना माहिती, पण एकदम फार बिकट अवस्था आहे घाटापासून खाली.
अरे म्हणजे मग आपल्या आदिवासी भागांमध्ये यांचं काही काम होत नाही असं तुम्हाला वाटतं?
काम आता काय त्यांच्या डोक्यात असेल ते त्यांना माहिती, पण ही व्यवस्था करायला पाहिजे ना. आता मी बी एस सी शिकलोय म्हणजे मी काही मूर्ख नाही. हे घा आपल्या घाटातून गाडी यायची आणि ही बारकाली पोरं रोज अपडाऊन करतात, यांची व्यवस्था कोण करेल?
म्हणजे ही वारंवार अं, हे
हे वारंवार म्हणजे हे आठवड्यामध्ये तीन वेळा साडेचारची गाडी बंद पडलेली, त्याचा फोटो पण माझ्याकडे आहेत आणि टायमिंग आणि लोकेशन सकट माझ्याकडे आहे.
हां
मग ही गाडी आता आज आली, यांनी गाडी ही बदलून दिली ती, परंतु आता यांनी परत उद्या दुसरी गाडी दिली, ती अशीच बंद पडली. म्हणजे आपलं ठीक आहे, आपण काय रोज खाली येत नाही, पण पोरांची व्यवस्था काय, शालेय पोरांची व्यवस्था काय विद्यार्थ्यांची?
म्हणजे म्हणजे तुमचं म्हणणं आहे का गाडी खालून पाठवताना पण चांगली पाठवलं पाहिजे.
हो,
आणि ही वारंवार जर यांची जर येत असेल एस टी महामंडळाची तर त्याच्यात काही हेच नाही, म्हणजे सुधारणाच नाही झाली आतापर्यंत.
हो नाही, मग ते अधिकारी अधिकारी काय करतात, आता ही साडेचारचीच गाडी बंद पडते जवळजवळ.
हां,
यांचं जे शेड्यूल आहे ना, जो ग्राफ आहे ना, जे म्हणजे ते ग्राफ नाही का, यांचं प्रत्येक टायमाला हाच प्रॉब्लेम आलेला आहे. साडेचारच्या गाडीचा जास्त रिझल्ट डाऊन आहे, बाकीच्या गाड्यांचा रिझल्ट थोडा कमी आहे, पण ही साडेचारच्या गाडीचा रिझल्ट हो
म्हणजे साडेचारच्या रिझल्ट डाऊन याचा अर्थ असं आहे की खालून जी शाळेची पोरं शाळेची पोरं पण त्यांची पण गर्दी होते, खालून कामाला जाणारी लोक.
गाडी पाठवतात. नाही तसं तसं नाही, गर्दी प्रत्येक गाडीला असते शंभर टक्के गर्दी प्रत्येक गाडीला असते.
हां, पण जास्त करून आपली ही शाळेची पोरं सकाळी जातात आणि परत साडेचारच्या गाडीला वर येतात आणि त्याच्यामध्ये आपली जी कामाला लोक वरून जातात मजुरीसाठी ती पण त्याच्या जास्त असतात.
पण मग ही गाडी आपण अहो सर, मग ही गाडी आपण कशासाठी पाठवली राहुल सर?
हां
ही गाडी आपण शाळेच्या पोरांसाठी खास वाढवलेली.
हा, म्हणजे वाढवलेली गाडी आहे, ठीक आहे.
हो हो मग त्यांनी कसं गाडी पाठवलं पाहिजे हे ते गव्हर्नमेंटला कळालं पाहिजे आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामार्ग महामंडळ यांना कळालं पाहिजे का ही गाडी कशी पाठवावं.
हां, म्हणजे ही जर गाडी जर आवची जर आज जर समजा घाटात बंद झाली
हो गेली असती तर काय याच्यात जवळजवळ ऐंशी सीटा असतील, त्यांचा फार कल्याण झाला असता.
अर म्हणजे याचा अर्थ हे झाले,
आता हे शेड्यूल घेतलंय, त्या दिवशी शेड्यूल घेतलं होतं तरी तो मला तिकीट गायकवाड साहेब होते त्या दिवशी, गायकवाड सर होते कंडक्टर, मग त्यांना कळायला पाहिजे का किशोर दाखवते तरी त्यांनी आम्हाला फुकट नाही दिलं. फुकट म्हणजे नाही, तिकीट फाडून आम्हाला, आम्ही थांबलो ना वाट बघत बसची. आणि आज सुद्धा आमच्या हीच परिस्थिती आलेली.
ऐका, आम्ही काय कुठलं हे नाही, आम्ही पण इकडचंच आहेत. फक्त एक आम्ही एक असा आहे बिरसा ब्रिगेड म्हणून आमचं एक आहे एक संघटना, त्याच्यामुळं आम्ही इकडून लोक चालते, त्याच्यामुळं आम्ही हे केलंय का थांबा बाबा काय चालेल लोकांचं, त्याच्यामुळं आम्ही थांबलो.
आता हे आजारी पेशंट आहे, आता हे आजारी पेशंट आहे यात, आता हे बघा हा पोरगा आजारी पेशंट आहे.
आणि एक शूटिंग एक हा पोरगा आजारी पण, हे बघा यांचं पण म्हणणं आहे आजारी.
आता आमचं ठीक आहे, मग आता काय दखल घ्यावा ही गव्हर्नमेंटने घ्यावा, कारण त्यांना कशासाठी एस टी आता
हा, आणि विषय असा आहे की आमची एक संघटना आहे बिरसा ब्रिगेड म्हणून एक संघटना आहे, त्याच्यामुळं आम्ही गेलतो, आम्ही पण खालीच कामाला गेलतो, पण येता येता आम्हाला दिसले का बुवा चालेल आमची शाळेतली पोरं पण आणि आमची कामगार याला आमचे ते किशोर भेटला, ते म्हणलं का रे किशोर कसं काय चालेल, म्हणतो किशोर म्हणतो हे काय गाडी बंद पडली त्याच्यामुळं आम्ही थांबलोय. अरे म्हणलं गाडी कसं काय, म्हणतो ते म्हणतो वारंवार गाडी प बंद पडत आहे ही साडेचारची, त्याच्यामुळे त्याच्यापाशी थांबलो. म्हणलं काय विशेष काय, म्हणतो काय मग बंद पडते, मग त्याला विचारलं पैसे बिशे रिटर्न काय, म्हणतो काहीच भेटत नाही, पैसे रिटर्न भेटत नाही आणि काहीच काहीच नाही म्हणतो.
त्यांचा त्यांचा विषय असा असतो राहुल सर,
आणि मग ते त्याच्यामुळं मग आम्ही काय केलं, म्हणलं जाऊ द्या बुवा एखादी शूटिंग शूटिंग काढावा आणि आपल्या इकडचं जर आदि आदिवासी भागामध्ये जर आदिवासी आदिवासी भागामध्ये जर एखादी चांगलं जर बस जर लावली म्हणजे आपला काही विषय नाही तसा.
हा राहुल सर त्यांचं ना फक्त ते मागतात शेड्यूल. तुमचं म्हणणं शंभर टक्के खात्रीशीर आहे.
महामंडळाला एकच विनंती की आमच्या कोपरे मांडव्याला फक्त एकच बस येत असते, कोपरे कोपरे मांडवे जांभूळशी मुथाळणे आणि अजून वाड्या वस्ती आहेत आमचे, चांगले मोठे चांगले मोठे गाव होतं आमचे पण.
दोन बस चांगली करा तुम्ही, दोन बस चांगल्या पाठवा,
पण आमच्या इकडे जर एकच जर बस जर पाठवली ही साडेचारची तर तिच्यामध्ये गर्दी होणारच आहे, वरून शाळेतली शाळेतली वरून पोरं येणार आहेत आणि खालून पण जाणारे आहेत.
दोन बस. आणि आमचा जो राहुल सर राहुल सर आमचा जो आमचा जो इन्कम स्रोत आहे, म्हणजे जो नारायणगाव डेपोला जो आमचा इन्कम स्रोत जातो एस टी महामंडळाला, आमच्याकडे सगळ्यात जास्त इन्कम ही तुम्ही आलेख बघा, जो ग्राफ आहे ना तो बघा, इतर गावांच्या तुलनेत आमचा कोपरा मांडवा जांभूळशी जी गाडी असते ती लोकसंख्या आमची जास्त आहे आणि आमच्या गाडीला कंटिन्यू गर्दी असते, सतत गर्दी असते.
त्याच्यामुळेच मग सांगतोय, ऐका ना, असं कसं विषय झाले की आमच्या इकडे जे चार गावं जे आहेत ना ती एका फक्त एका एका एस टीवर अवलंबून असतात. कोणती तर कोपरे एस टी, कोपरे मांडवे मुथाळणे आणि अलीकडे आलं तर जांभूळशी. याच्याकडे आमची सगळी माणसं जे आहेत ना ते फक्त एका एस टीवर येतात. आणि जर ती एस टी जर अशी जर बंद जर पडत जर असेल तर मग त्याच्यावर प्रशासनानं थोडे हे हे पण केलं पाहिजे आणि ओतूरचा डेपो कोणी ते साहेब असतील ते त्यांना ते हे झालं पाहिजे, त्यांनी त्याचं थोडं हे झालं पाहिजे.
दखल घ्यावी, दखल घ्यावी.
बाकी काय नाही, आमची एवढीच विनंती.
आमच्या कोपरे मांडव्याचा एस टी बसचा जो साडेचारचा प्रश्न आहे ना, इतर बस.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.